नमस्कार देवेंद्र फडणवीस साहेब, महाराष्ट्र राज्य मुख्यमंत्री. तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ जर आला तर मी भाग्य समजेल. तर पहा, माझ्या पाठीमागे हा आहे आमच्या गावातील विध्वंस आणि हा विध्वंस झालेला आहे पुराच्या पाण्याने, आसमानी संकटाने आणि या सततच्या कोसळणाऱ्या पावसाने. सतत 8 दिवस झाले एवढाच पाऊस चालू आहे आणि या पावसामुळे अतोनात असं नुकसान चालू आहे. माझ्या पाठीमागे दिसत असेल तुम्हाला शेतकऱ्याचं रान हातात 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 चाललेलं, ते असं चाललेलं डोळ्यात एकदा पाहून डोळ्यामध्ये पाणी आल्याशिवाय राहणार नाही. माझी तुम्हाला एवढीच विनंती आहे मुख्यमंत्री साहेब आणि मुख्यमंत्री साहेब अजित दादा, तुम्ही ज्या ठिकाणी शेतकरी सुखी करण्याची भाषा करताना त्या ठिकाणी तुम्ही या शेतकऱ्याच्या बांधावरती जाऊन पाहायला पाहिजे शेतकऱ्याचं नुकसान किती झालंय, किती मोठ्या प्रमाणामध्ये झालं. अहो, वावरामध्ये पीक शिल्लक राहिलेलं तर सोडाच, परंतु माती देखील शिल्लक राहिलेली नाही. आणि तुम्ही काय सांगता, आम्ही शेतकरी समृद्ध करण्यासाठी पीएम किसान महाराष्ट्र सरकार 6,000 देते आणि भारत सरकार 6,000. 12,000 मध्ये जर एक टायलेट रॉयल तुमची जर ह्या जमिनीमध्ये माती आणायची जर ठरवली कुठून हे सौर बुजवण्यासाठी, तर रॉयल्टी भरून तुम्ही एक ब्रास दोन ब्रास याचा रेट काय ठरवणार? 12,000 मध्ये तुमच्या किती ट्रॉली येणार आणि किती रान बुजून निघणार हे तुम्हीच सांगा. आता तुम्हाला पंचनामे चालू आहेत, पंचनामे तुम्ही सांगताय प्रत्येक गावात ठिकाणी. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ऑनलाईन PDF येते, ती भरा आणि आमच्यापर्यंत द्या. आमचा अधिकारी तुमच्यापर्यंत पोहोचू शकत नाही. अधिकारी जर शेतापर्यंत आला नाही तर त्याला हे नुकसान काय दिसणार आहे, किती झालंय किती नाही, तो लांबून बोलेल. शेतकरी खोटे पंचनामे करून देतो, हे आरोप बहुतांश वेळा शेतकऱ्यावरती होतात की नुकसान न होता तुम्हाला पैसे खायची सवय लागली आणि शेतकरी पैसे खातात आणि शेतकरी खोटे आरोप करतात. दाखवा त्यांना एकदा हे शेतकरी खोटे आहेत म्हणणारे, त्यांना दाखवा एकदा या उभ्या पिकामध्ये काय झालेलं आहे, याच्यामध्ये किती प्रमाणामध्ये माती शिल्लक आहे आणि किती प्रमाणामध्ये पीक शिल्लक आहे, हे दाखवा एकदा माझ्या मुख्यमंत्री साहेबला आणि उपमुख्यमंत्री साहेबांना. तुम्ही या ठिकाणी आता खरी गरज तर महाराष्ट्राला आता शेतकरी कर्जमाफीची आहे, कारण आता शेतकरी हा पाण्यात बुडालेलाच नाही तर वाहून गेलेला आहे. आणि अशा वेळी जर तुमची मदत झाली नाही तर खरंच भारत हा कृषी प्रधान देश मानण्यायोग्य आपण तेवढे तत्पर आहोत का हे एकदा पहा आणि त्याच्यानंतर भारताला कृषी प्रधान देश म्हणा. कृषी प्रधान देशामध्ये शेतकऱ्याच्या डोळ्यात पाणी आहे, त्याच्या शेतामध्ये पीक नाहीये. आणि तुम्हाला जर वाटतच असेल शेतकऱ्यांचा एवढा कळवळा तर द्या सरसकट कर्जमाफी त्या ठिकाणी. कांद्याला भाव द्या. जो कांदा उन्हाळ्यामध्ये शेतकऱ्यांनी साठवला होता चाळीमध्ये, त्यातील निम्म्या लोकांच्या तर वाहूनच गेल्या, पण ज्या निम्म्या लोकांचा कांदा राहिलाय त्यांना द्या ना 20-30 रुपये किलो भाव. तुम्ही नोकरदाराला 6वा वेतन आयोग, 7वा वेतन आयोग, 8वा वेतन आयोग आता तर लागू करणार आहात. शेतकऱ्याला द्या ना एखादा वेतन आयोग. 10 वर्षापूर्वी जी सोयाबीन 4,000 रुपये क्विंटल विकत होती ती सोयाबीन आज 4,000वरच आहे.
आज 3 वर्षापूर्वी उडीद आम्ही 7,300 विकला होता मार्केटमध्ये. मी पण एक शेतकऱ्याचाच मुलगा आहे आणि अवघ्या 2 एकरच जमीन आहे माझ्याकडे आणि त्याच्यामध्ये देखील पीक शिल्लक राहिलेलं नाही. 7,300 3 वर्षापूर्वी आम्ही उडीद घातला, गेल्या वर्षी 6,700 आणि ह्या वर्षी उडीद मागितला आमचा 4,900 रुपयाने चांगला उडीद. म्हणजे भाव डबल वाढले म्हणायचे का तुम्हाला, का कमी झाले? याच्याकडे लक्ष द्या एकदा. अहो फक्त व्यापारी सुखी करताय तुम्ही, शेतकरी सुखी नाही करत. जाऊन पहा प्रत्येक कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कशा प्रकारे शेतकऱ्याच्या डोळ्यातील अश्रू एक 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 टपकताना तुम्हाला दिसेल. काय व्यापारी घेतो ते तसलं बमराळ लांबट घालतो गोणीमध्ये, काढतो बाहेर थोडी मूठभर, हे वलय, हे 3500 जाईन, हे 3800 जाईन, काय कळतं? हे बमराळ तुम्ही आता शेतकऱ्याच्या खोसलेलं आहे. व्यापारी लोकांमध्ये जर पाहिलं तर व्यापारी सुखी होण्याची जी चिन्ह आहेत, पण शेतकरी सुखी होत नाहीये. बोलण्यासारखं खूप आहे, बोलण्यासारखं खूप आहे, व्यथा मांडण्यासारखं खूप आहे. एकदा एका गावामध्ये जा, संपूर्ण तुमचं टीम घेऊन जा, पाहिजे तर हेलिकॉप्टरने या, कारण तुम्हाला यायला आता रस्ते शिल्लक राहिलेले नाहीयेत, कोणत्या नदीवरती पूल देखील राहिलेले नाहीयेत. एका एका गावचा 4-4 5-5 दिवस झाले संपर्क तुटलेला आहे. इकडची गाडी तिकडे जात नाही, तिकडची माणूस इकडे येत नाही. तरी पण प्रशासन एवढं लक्ष पाहिजे तसं देत नाहीये. तुम्ही द्या, सरसकट पंचनामे द्या आणि त्वरित रक्कम खात्यावरती टाका. आज काही काहींचे संसार घरं वाहून गेलेत. आमच्या गावातील देखील 2 ते 3 घरं वाहून गेलेत. त्यांनी संध्याकाळी काय खायचं हा जर विचार केला तर त्यांच्या घरात मूठभर अन्न शिल्लक नाहीये. आणि तुम्ही अशा वेळी फक्त म्हणतात पंचनामे करू आणि नुकसान नंतर देऊ. नुकसान त्वरित देण्याची गरज आहे आज, नंतर ती तुमची मदत मिळेपर्यंत शेतकरी घरात शिल्लक राहणार नाहीये. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावरती मदत वर्ग करावी आणि मदत ही कुठली तुटपुंजी नसावी, 4-5 रुपयाची 10-5 हजाराची मदत ही नसावी. 10-5 हजारामध्ये काही होणार नाहीये. शेतकऱ्यांचं मूल जर उद्या शाळेमध्ये जायचं म्हटलं तर त्याला वही, पेन, पुस्तक काही देखील घरात शिल्लक राहिलेलं नाही. कितीतरी लोकांचे संसार गेले, जनावर वाहून गेले, शेडची शेड गेली, चारे गेले, कडब्याच्या गंजीत डोळे देखता वाहून गेले. आणि तुम्ही त्या ठिकाणी फक्त विचार कसला करता की शेतकरी सुखी झाला. शेतकरी सुखी झालेला नाहीये.
देवा भाऊ तुमच्या.
म्हणतोय त्या देव घेऊन गेला, पण हा देवा भाऊ माझा काहीतरी देईल. तुमच्याकडून अपेक्षा आहे ती तुम्ही पूर्ण कराल ही अशी. आणि पहा, झाली होईल तेवढी मदत लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावरती द्या, कारण शेतकऱ्याकडे आता काही शिल्लक राहिलेलं नाही. पहा त्या कॅमेऱ्यामध्ये काय दिसतंय तुम्हाला, मोबाईल मध्ये काय दिसतंय? अहो शेतकऱ्याच्या जमिनीचा तुकडा नाहीये तुटत तो, त्याच्या काळजाचा तुकडा तुटतोय.